दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या आढावा बैठक व प्रशिक्षणास विनापरवानगी गैरहजर राहिल्याप्रकरणी नऊ पर्यवेक्षकांवर सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार जिंतूर यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. सदर बैठक उपजिल्हा निवडणूक अधिकारी परभणी यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालय, जिंतूर येथे पार पडली. या बैठकीत मतदार यादीतील अस्पष्ट व अमानवी छायाचित्रे, मयत नोंदी, तर्कहीन चुका, डेमोग्राफिक सिमिलर एंट्रीज तसेच दोन हजार दोन सालच्या अंतिम यादीशी मॅपिंग यासारख्या अत्यंत संवेदनशील विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. नऊ पर्यवेक्षक गैरहजर राहिल्याचे निदर्शनास आले. विशेष म्हणजे या बैठकीची सूचना कार्यालयीन पत्राद्वारे कळवण्यात आली होती. असे असूनही कोणतीही पूर्व परवानगी न घेता अनुपस्थित राहणे ही बाब शासकीय शिस्तीचा भंग करणारी असल्याचे नोटीसमध्ये स्पष्ट लेखी खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विहित मुदतीत खुलासा न आल्यास थेट शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित केली जाणार असल्याचा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे.